सांगू कशी बोलू कशी, सांगू कशी बोलू कशी, वैभव मजलाहले. धन्य धन्य जाहले.
आश्चर्य. विचार करते तो फक्त माझ्या सहभाग्याचा करते, पण माझं सौभाग्य माझ्या महालात काही आलं नाही. आणि म्हणूनच तर माझ्या सौभाग्याचा शोध घेत घेत आज माझी पावलं पडली ना ती या भामादेवीच्या महालापर्यंत पडली. पण सांप्रत जो महाल आहे ना, महाल भामादेवींचा आहे. या महालावरती जो पूर्णपणे अधिकार आहे ना तो भामादेवींचा आहे. मग असंच करावं, आपण आल्याची जाणीव त्यांना करून देणं फार उचित आहे. असंच करावं, हाक देऊन पाहावं. अहो भामादेवी,
झालं जरा कुठे सुख लाभलं, आलं कोणी ना कोणी तडफडायला.
अहो भामादेवी,
काय होतंय काय ना, मुळी द्वार उघडणार नाहीये.
काय म्हणावं काय, एवढी द्वारावर ओरडते मी, मला वाटते नाही. अहो भामादेवी,
काय झालं काय ना,
आहे की नाही काही कळेना. या द्वारावरून हाका देते, पण माझ्या स्वागतासाठी या मालात.
बघा सुख लाभलं आहेच म्हणायला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय कसे काय, बरे आहात ना?
चाललंय देवांच्या आशीर्वादाने.
हो, चाललंय सौभाग्याच्या आशीर्वादाने.
आपलं आमचं सुद्धा.
हो, एक महत्वाचं काम आहे.
इथे का नाही, कामाशिवाय तुम्ही येणारच नाही.
आता कामाशी उगीच कशाला येऊ, हवंय ना?
काही हवं होतं? वस्त्रालंकार, हिरे माणिक, मग
नको नको, त्यातलं काहीच नको. सौभाग्याच्या आशीर्वादाने सर्व काही मिळतंय, पण काम महत्वाचं कोणतं?
बरोबर आहे. कोणतं?
मी काय म्हणते, आत येऊ?
आ
हो, आता द्वारावर राहून काय बोलू? हो, येऊ?
या या या. ओ, फक्त बोट धरायला दिलाय, हात धरायला सांगितलं नाहीये. इथे थांबा.
तुम्ही मला आत ये म्हणून ना आत आले मी.
इथे इथे इथपर्यंत. हो
नाही बरोबर, महाल तुमचा आहे हो, अधिकार तुमचा आहे.
हो, आत येण्यास सक्त मनाई आहे.
मी हो, महत्वाचं काम कोणतं मला सांगा.
काय
आमचे हे आले.
हे म्हणजे
ओ आमचे हो, तुमचे ते आमचे, आमचे ते तुमचे हो.
हा म्हणजे आमचे ते तुमचे आणि तुमचे ते आमचे.
हो, आपलं सौभाग्य आहे.
आले आले आले. हो, निद्रा घेताय.
कुठे आहे? तुमच्या मालात आहे.
ओ ओ, काय सांगितलं?
दर्शन.
आत येण्यास सक्त मनाई आहे, परवानगी शिवाय आत
ओ मला फक्त दर्शन घ्यायचंय. मी त्यांचं दर्शन घेते आणि माझ्या मालात जाते.
हो मुळीच नाही, कारण त्यांची आज्ञा आहे.
हो, एकदा दर्शन घेऊ का? अशी कोणती?
जोपर्यंत आपण स्वतःहून उठत नाही आपल्याला उठवायचं नाही.
ओ पण मला सांगा, 8-15 दिवस झाले मी माझ्या महालात माझ्या सौभाग्याची वाट पाहते, पण माझा सौभाग्य माझ्या महालात आलं नाही.
काय? हा, तुम्ही सुद्धा?
आणि कदाचित मला वाटलं तुमच्या महालात असतील म्हणून माझी पावलं इथं पडली.
अरे बापरे, तुम्ही सुद्धा 8-15 दिवस वाट पाहिली.
हो,
अहो मी सुद्धा 15 दिवस वाट पाहिली, तेव्हा कुठे आम्हाला सुख प्राप्त झालं.
काय सांगताय काय? पण मला सांगा, सौभाग्य तुमच्या महालात आलं, तुमची इच्छा पूर्ण झाली, आता मला माझी इच्छा पूर्ण करू द्या.
काय? नाही, अहो माझी इच्छा पूर्ण झालेली नाही आहे.
काय ते
कारण आल्या आल्या त्यांनी मला काय सांगितलं?
काय सांगितलं?
मला श्रम झाले, मला गाढ निद्रा घ्यायची आहे, म्हणूनच माझ्या इच्छा अजून पूर्ण झालेल्या नाही आहे.
हा, ओहो, आज 15 दिवसांना का होईना आपला नवरा
हा, एकदा का राग आल्यावर मला काय काही सांगता येणार नाही. चालते बायको.
भामादेवी जेवढे हट्टी तुम्ही आहात ना, त्यापेक्षा रुक्मिणी हट्टी आहे.
काय ते
ओ जसं तुम्हाला मन आहे तसं मला सुद्धा मन आहे. ओ जसं तुम्हाला भावना आहे तसं मला सुद्धा भावना आहे. मग तुमची इच्छा पूर्ण झाली, माझ्या इच्छेचं काय?
तुमच्या भावाचा तुमच्या माला किती उजळा, माझ्या मालात नकोय. तुम्हाला अजून एक प्रेमाने सांगितलंय, जर ऐकून नसाल हातात तुम्हाला बाहेर काढेल मी.
भामादेवी खबरदार, मी इथं आले होते ना फक्त माझ्या सौभाग्याच्या दर्शनासाठी आले होते.
काय ते माल माझा आहे. हा,
पण ऐका माझ्या मुखातील शब्द, या तुमच्या महालातून मी माझ्या सौभाग्याला माझ्या महालात घेऊन जाईल, यात मी नाव सांगेल.
काय ते? काय तुझी किंमत लागून राहिली आहे? माझ्या नवऱ्याला माझ्या मनातून तू काढणार.
मला काय वाटतं?
हात तुला सोडणार
तुमचं माझं भांडण झालं
कोणी सोडणार नाही.
आहा काय तुमचा मुखपणा आहा काय तुमचा मुखपणा इला शिते खावया बुटे भांडण, शिते खावया उते खावया उते खावया बुटे भांडण, लाल तुमा नाही, लाल तुमा नाही. आहा काय तुमचा मुखपणा इला, आहा काय तुमचा मुखपणा इला, आहा काय तुमचा मुखपणा इला. आहा काय तुमचा मुखपणा इला, आहा काय तुमचा मुखपणा इला, आहा काय तुमचा मुखपणा.
तुला सांगा काय ते?
क्षमा करा मला. बाबा देवींच्या महालात येऊन अतिक्रमण आज माझ्या हातून घडलंय. या तुमच्या लाडक्या रुक्मिणीला क्षमा करा, खरंच माझं चुकलंय हो.
रुक्मिणी, तुला क्षमा नाही, कारण हा प्रसंग आज घडलाही पहिली वेळ नव्हे. या अगोदर सुद्धा तुझ्या माले असा प्रसंग घडला होता. तुझ्या जागी फक्त ही भामा होती, पण तुम्ही एका नवऱ्यासाठी तुमची दोघांची भांडणं चालू राहिली. आता तुमचं भांडण सोडविण्यात मला काही रस नाही. तुमचं भांडण तुम्ही घेऊन जाता. या पत्नीचा त्याग करू. हा
प्राणेश्वर आम्हाला सोडून गेले. तुमच्यामुळे झालंय झालं.
भामादेवी, ओहो जेवढी दोषी मी आहे ना त्यापेक्षाही तुम्ही दोषी आहात. अहो मी इथं आले दर्शनासाठी, एकदा त्यांचं दर्शन तर मला घेऊ दिलं असतं ना, हा प्रमाद इथं घडला नसता.
रुक्मिणी देवी, चुकलं माझं, क्षमा करा मला, माझ्यामुळे घडलंय.
नाही हो भामादेवी, ओ चूक कोणाची शोधण्यापेक्षा ना आपल्याला गरज आपल्या सौभाग्याची आहे. हो, आपले सौभाग्य आपल्या महालातून रागाने गेलं.
अहो पण ते रागाने गेले, कुठे गेले असतील, काय केलं असतील कुणास ठाऊक.
मला सांगा कुठे गेले असतील?
काय
मन माझा मित्र म्हणतो, एकदा काय त्यांनी मनाशी धरलं की सोडत नाही तो.
त्यांचा राग तुला विचारायला.
आता रागाने गेले.
अहो
काय झालं?
एक मार्ग आहे, एक अशी व्यक्ती आहे,
काय मार्ग आहे?
एक अशी व्यक्ती आहे या द्वारकेमध्ये, ती सांगू शकते की आमचा.
हा.